नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सिडको लेखा लिपिक भरतीची जाहिरात याआधीच आलेली होती, परंतु आता नव्याने अर्ज जे आहे तर ते करण्यात येणार आहेत. परंतु या जाहिरातीविषयी उमेदवारांना जास्त काही माहिती नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात रिक्त पदे, पात्रता, वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता काय लागते, परीक्षेचे स्वरूप, अभ्यासक्रम या सर्व गोष्टी आपण ज्या आहेत तर त्या जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, सिडको मधील लेखा लिपिक या पदासाठी वॅकन्सी आलेली आहे. बघा, नगर नियोजन पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सिडको महामंडळामध्ये करिअर करण्याची उत्तम संधी. सिडकोतर्फे लेखा लिपिक या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज तसेच परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी नऊ बारा दोन हजार तेवीस ते आठ एक दोन हजार चोवीस. तर हा सुरुवातीच्या जाहिरातीचा होता, पण आता हा कालावधी तुम्हाला सात फेब्रुवारी पर्यंत जो आहे तो तो मिळणार आहे. म्हणून ज्यांनी अर्ज केलेले नसतील तर ते आता सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत नव्याने जे आहे तर ते अर्ज करू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं जे युट्यूब चॅनल आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हे आपलं टेलिग्राम चॅनलचं क्यू आर कोड आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, ज्याच्यावर आपण सर्व अपडेट्स, माहिती, नोट्स, पीडीएफ शेअर करत असतो. तर तुम्ही नक्कीच ते चॅनल जॉईन केलं पाहिजे. बघा, रिक्त पद किती? बघा, सुरुवातीला काहीतरी तेवीस पद होती, आता ते झालेली आहेत बावीस, कारण की त्या म्हणजे आरक्षणामध्ये काहीतरी थोडाफार बदल झालेले. तर आता आरक्षणनुसार जी काही पद आहेत तर ती मी तुम्हाला सांगतो. बघा, बावीस पद आहेत, याच्यामध्ये एससीबीसी आरक्षण पण ऍड केलेले आहे. बघा, अनुसूचित जमातींची तीन पदं, अनुसूचित जातींची एक पद, व्हीजेए एक पद, एनटीबी एक, एनटीसी एक, ईडब्ल्यू म्हणजे ओबीसीचं पाच पद, एसईबीसी मराठा आरक्षण दोन पद, ईडब्ल्यू एस दोन पद, सहा पद ही राखीव असणार आहेत. अराखीव म्हणजे ओपनची सहा पद आणि टोटल आपल्याला हे बावीस पद जे आहेत तर ती पाहायला मिळणार आहेत. पुन्हा याच्यात समांतर आरक्षण आहेत, महिलांसाठी तीस टक्के, सर्वसाधारण, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग, तर अशा पद्धतीने हे पण आरक्षण आहे. तर हे पण तुम्ही व्हिडिओ पॉज करून एकदा बघू शकता, पण मोस्ट प्रोबेबली हेच आरक्षण आपल्यासाठी महत्वाचं होतं. पुढचं वयोमर्यादा किती असणार आहे? बघा, वयोमर्यादा तुम्हाला चाळीस वर्ष वय भेटणार आहे ओपन वाल्यांसाठी. तसेच मागासवर्गीय प्रवर्गांसाठी डायरेक्ट पंचेचाळीस वर्ष वयाची अट जी आहे तर ती भेटणार आहे. हे दोन हजार तेवीसच्या जी आर मध्ये होतं, ज्याच्यामध्ये दोन प्लस वर्ष हे ऍड करण्यात आलेले होते. आता आपण जेव्हा फॉर्म भरायला घेऊ तर तेव्हा आपण वय टाकून बघू. इथे जनरली काय असतं, अडतीस वर्ष आणि त्रेचाळीस वर्ष या वयाची अट असते, पण त्यावेळी दोन हजार तेवीस मध्ये दोन वर्ष ऍड करण्यात आलेले होते, म्हणून ही हा कॉलम आपल्याला इथं दिसू शकतो.
पुढचं परीक्षेचे स्वरूप मात्र काय राहणार आहे हे व्यवस्थित लक्षात घ्या. बघा, दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि या दोनशे गुणांवर तुमचा जो कट ऑफ आहे तर तो डिसाईड होईल. बघा, पहिला विषय असणार आहे मराठी हा विषय, दुसरा इंग्रजी, तिसरा आकलन क्षमता आणि चौथा व्यावसायिक ज्ञान. हा एक महत्वाचा विषय आहे की ज्याच्यामुळेच हा वेगळा सिलेबस ठरतो थोडासा. मराठीचे एकूण पन्नास प्रश्न येणार आहेत. ओके, एकूण गुण पंचवीस, तर हे पंचवीस गुण आहेत. बघा, एकूण प्रश्न इंग्रजीचे पन्नास, त्यांना गुण पंचवीस, आकलन क्षमतेचे पन्नास प्रश्न पन्नास गुण आणि व्यावसायिकचे पन्नास प्रश्न शंभर गुण, असे दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. बघा, मराठीचे प्रश्न मराठीमध्ये, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीमध्ये, आकलन क्षमताचे प्रश्न इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेत आपल्याला पाहायला मिळतील. वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटं, म्हणजे दोन तास तुम्हाला वेळ मिळणार आहे आणि या दोन तासात तुम्हाला दोनशे प्रश्न म्हणजे थोडी मोठी मेहनत आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. तर हे परीक्षेचं स्वरूप होतं. व्यावसायिक ज्ञानमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट्स येतात हे महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये येतं फायनान्शियल ऑडिटिंग, आर्थिक लेखा, खर्च लेखा, कॉस्ट अकाउंटिंग, प्रत्यक्ष कर, डायरेक्ट टॅक्स, अप्रत्यक्ष कर, वित्तीय व्यवस्थापन, फायनान्शियल मॅनेजमेंट. तर याच्यावर तुमचे शंभर प्रश्न डिपेंड असणार आहेत आणि खरा कट ऑफ जो आहे तर तुमचा याच्याबरोबरच जो आहे तर तो लागणार आहे. तर त्याच्यामुळे हा एक व्यावसायिक ज्ञानाविषयीचा सब्जेक्ट जो आहे तर तो होता. बाकी कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं नसणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? पुढे परीक्षा शुल्क तुमचे नऊशे आणि हजार रुपये असणार आहे. त्यावेळी त्यांनी जीएसटी लावलेली होती. ऍक्च्युली याच्यावर जीएसटी लागतच नाही, कारण की ही जी रक्कम आहे ना तर ही विथ जीएसटी रक्कम आहे, म्हणजे याच्यावर जीएसटी लावणं म्हणजे जीएसटी वर जीएसटी लावणं असं होतं. मग आता आपण एक फॉर्म भरून बघू आणि त्या फॉर्म मध्ये आपल्याला कळून जाईल की नऊशे रुपये हजार रुपये म्हटलेलं आहे का. माजी सैनिकांना कुठल्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क इथं लागणार नाही, हे पण इथं यांनी इथं नमूद केलेलं आहे. पुढे लेखा लिपिक पदासाठी नेमकी शैक्षणिक अर्हता काय आहे, अनुभव लागतो का, वेतन श्रेणी किती आहे, याविषयी देखील माहिती घेऊया. बघा, याची वेतन श्रेणीचा जो बँड आहे ना तो एस एट आहे, एस एट आहे म्हणून याचं पेमेंट आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, म्हणजे याच्या ऑन अन ऍव्हरेज तीस हजार प्लस त्याची इन हँड सॅलरी जी आहे तर ती भेटत असते. नावातच लिपिक आहे म्हणून सुरुवातीचा त्यांचा पगार कमी असतो. आठव्या वेतन आयोगानुसार हाच पगार पन्नास पर्यंत तुमचा होऊन जाईल. तर एस एट हा बँड आहे म्हणून पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं वेतन असणार आहे. शैक्षणिक अर्हता फार महत्वाची. शैक्षणिक अर्हता ही बीकॉम वाल्यांसाठी आहे, तसेच B B A, B M S with accountancy or financial management किंवा कॉस्ट अकाउंटंट, मॅनेजमेंट अकाउंटिंग आणि ऑडिटिंग यांच्यामध्ये तुमचं बीएमएस पाहिजे. बीएमएस याच्यासाठी वेगवेगळे सब्जेक्ट. मेन म्हणजे काय की तुमचं बीकॉम पाहिजे. कॉमर्सचे स्टुडंट असतील तर तेच इथं अप्लाय करू शकतात आणि कुठल्याही पद्धतीचे अनुभव म्हणजे एक्सपिरियन्सची इथं आवश्यकता नाही, हे देखील यांनी इथं नमूद केलेलं आहे.
तर ही संपूर्ण माहिती आपल्या लेखा लिपिक पदासाठी होती आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं युट्यूब चॅनल आहे, तर तो तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.